नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आमच्या वलावर आलेलो आहोत मासे पकडण्यासाठी. आज तुम्हाला बाटलीच्या साहाय्याने मासे कसे पकडतात हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
इथे आपण बॉटल घेतलेल्या आहेत आणि या बॉटलला तुम्ही बघू शकता मध्ये होल केलेला आहे आणि दुसऱ्या बॉटलचा जो वरचा भाग असतो तो या बॉटलमध्ये आपण अडकवून घेतलेला आहे. या प्रकारे बॉटल बनवायच्या आहेत. आता या बॉटलमध्ये आपण शेव टाकणार आहोत. जी आपली खायची शेव असते ती या बॉटलमध्ये टाकायची, त्याच्याने बॉटलमध्ये मासे येतात. तुम्ही बिस्किट दुसरं काहीसुद्धा तेलकट वस्तू टाकू शकता. इथे मी शेव टाकलेली आहे पाण्याच्या बॉटलमध्ये. बाटल्या पाण्यामध्ये उलट्या ठेवायच्या, मग मासे आतमध्ये जातात. बॉटल ट्रॅप आपण म्हणू शकतो यांना. बाटलीमध्ये मासे गेल्याच्या नंतर त्यांना बाहेर येण्याला काही चान्स नसतो. बाटलीमध्ये मासे पकडण्याची मज्जा काय ही वेगळीच असते. इथे तुम्ही बघू शकता एकदम छान असं पाणी आहे इथे आणि वर तुम्हाला दिसत असेल कलावती दुर्ग. आता आपण पाण्यामध्ये बॉटल टाकणार आहोत. ही पहिली बॉटल मी पाण्यामध्ये टाकलेली आहे. हळूहळू त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरलं काही बॉटल अशी सोडून द्यायची आहे. आता दुसरी बॉटल आपण टाकून घेऊ पाण्यामध्ये. अशा 4 बॉटल केलेल्या आहेत. या चारही बॉटल आपण पाण्यामध्ये सोडून देणार आहोत आणि 10 ते 15 मिनिटानंतर आपण बघणार आहोत याच्यामध्ये मासे जातात की नाही. ही मोठी बॉटल आहे, ही सुद्धा आपण टाकून घेऊ. व्हिडिओ शूट करताना काही कारणामुळं हा आवाज आला नाही व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. स्टार्टिंगला आवाज आला आणि त्याच्यानंतर व्हिडिओचा आवाजच आला नाही. इथे बघू शकता तुम्ही बाटलीमध्ये मासे जायला सुरुवात झाली. एकदम कमी पाण्यामध्ये इथे बॉटल ठेवलेली आहे तरीसुद्धा भरपूर मासे आहेत इथे. आता आपण जी खोल पाण्यामध्ये बॉटल टाकलेली आहे त्याच्यामध्ये बघू आपण किती मासे आहेत. इथे बघू शकता तुम्ही बाटलीच्या भोवती भरपूर असे मासे आलेले आहेत. या माशांना करवाली मासे म्हणतात. मोठे झाल्यावर या माशामध्ये भरपूर असे काटे असतात, खायला एकदम जपून खायला लागतात. इथे बघू शकता तुम्ही बॉटलमध्ये मासे गेलेले आहेत, पण त्यांना बाहेर निघता येत नाही. आतमध्ये जाताना जाताना ते पण बाहेर निघता येत नाही, त्याच्यामुळे ते अटकून पडतात. इथे भरपूर असे मासे आलेले आहेत पण आतमध्ये अजून गेले नाही. याच प्रकारे तुम्ही मोरी मासेसुद्धा पकडू शकता, पण मोरी मासे पकडताना त्यांना ताटलीमध्ये फडका बांधून ठेवतात आणि त्याच्यामध्ये ते मोरी मासे घुसतात. या बॉटलमध्ये तुम्हाला मोरी मासा एकसुद्धा मिळणार नाही. एक करवाली मासे फक्त बॉटलमध्ये जातात. आता आपण बघूया मासे किती भेटलेत आपल्याला. इथे एक बॉटल काढलेली आहे, याच्यामध्ये बघू शकता तुम्ही भरपूर असे मासे आलेले आहेत. आता या डब्यामध्ये आपण काढून घेऊ.
एकदम मोठ्या साईजमध्ये पण आहेत आणि छोटे छोटे मासे आहेत. मासे बघायला खूप मजा येते. जिवंत मासे पकडायची मजा काही वेगळीच असते. या माशांना उतरणीचे मासे म्हणतात. जेव्हा जून जुलै या महिन्यामध्ये मासे पकडतो आपण, ते मासे चढणीचे मासे असतात. ते पाण्याच्या प्रवाहाच्या उलट्या बाजूने चढतात आणि हे जे मासे असतात ते पाण्याच्या दिशेने खाली उतरतात मासे, म्हणून यांना उतरणीची म्हणतात मासे. हे मासे आपण सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये हे मासे पकडतात, उतरणीचे मासे. इथे बघू शकता तुम्ही बाटलीच्या वर किती मासे दिसतात. एकदम छोटे छोटे मासे आहेत. बाटलीच्या आतमध्ये सुद्धा घुसलेले आहेत. आणि एक मोठा मासा तिथे दिसत असेल तुम्हाला, तो सुद्धा करवाली मासाच आहे, पण तो बाटलीच्या आतमध्ये त्याला घुसता येत नाही. बाटलीच्या जवळ जातो आणि बाजूला सरकतो. दिसत असेल तुम्हाला. आता दुसरी बॉटल आपण काढलेली आहे. ही छोटी बॉटल आहे. या छोट्या बॉटलमध्ये सुद्धा भरपूर असे मासे मिळालेले आहेत. एक मोठा मासा सुद्धा आहे या बॉटलमध्ये. हे मासे आपण काढून घेऊ. हे मासे गोड्या पाण्यातील आहेत. हे मासे नदीमध्ये, ओलामध्ये किंवा तलावामध्ये हे मासे मिळतात. भरपूर असे मासे आपल्याला मिळालेले आहेत. आता आपण जी शेवटची बॉटल आहे ती सुद्धा काढू. त्याच्यामध्ये सुद्धा बघू आपण किती मासे मिळाले आहेत. इथे वर बघू शकता तुम्ही, भरपूर असे मासे दिसतात. 10 ते 15 मिनिटात भरपूर असे मासे बॉटलमध्ये जातात. इथे बघू शकता तुम्ही, आपला डब्बा जो आहे तो भरलेला आहे माशांमध्ये. 3 ते 4 बॉटल आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला एवढे मासे मिळाले आहेत. हे सर्व मासे आता मी साफ करून घेणार आहे. याच्यामध्ये सर्व मासे करवाली मासेच आहेत. याच्यामध्ये भरपूर असे काटे असतात. हे मासे आता आपण फ्राय करणार आहोत.
हे मासे साफ करून घेतलेले आहेत. त्याच्या पोटातील जी घाण असते ती सर्व काढून घेतलेली आहे. या माशांच्या वर आपण मीठ घालून घेऊ चवीपुरतं. मीठ घातल्याच्या नंतर यात आपण मसाले घालू. मसाल्यामध्ये हळद आणि फक्त आपला घरगुती मसाला घेतलेला आहे मी, आगरी मसाला, तो याच्यामध्ये घालून घेऊ. आणि सर्व माशांना मीठ आणि मसाले लावून घेऊ आपण. सर्व माशांना आता मसाला लावून झालेला आहे. मासे बनवताना मसाला थोडा जास्तच वापरायचा, तिखट मसाले छान असा टेस्ट येते. यात आपण ठेचलेलं लसूण घालून घेऊ. 7-8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. लसूण पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे माशामध्ये. आता तव्यामध्ये मासे सोडू आपण. तव्यावर तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घेऊ. लसूण लालसर झालं त्याच्यामध्ये आपण हे मासे सोडून घेऊ.
माशामध्ये लसूण भरपूर घालायचा आहे. लसणाची एक वेगळीच टेस्ट असते. भरपूर जणांना माशामधला लसूण खायला आवडतो. गॅस एकदम फुल फ्लेमवर ठेवलेला आहे मी. एकदम कडक करून घ्यायचे आहेत आपल्याला हे मासे कुरकुरीत. जास्त माशांना हलवायचं नाही, नाही तर माशांचा एकदम चुरा होऊन जातो. एका बाजूने चांगले कुरकुरीत होऊन देऊ आणि त्याच्यानंतर आपण पलटी करू हे मासे. आता एका बाजूने आपण हे मासे पलटी करून घेऊ. बघू शकता तुम्ही, एकदम सहज पलटी करता येतात हे मासे. मासे जसे तसे पलटी करून झालेले आहेत. कुठेही माशांचा चुरा झालेला नाही, तुटले नाही मासे. या माशांना करवाली मासे बोलतात. याच प्रकारे तुम्ही मुरी मासे सुद्धा फ्राय करू शकता, ते सुद्धा खायला खूप छान लागतात. हे नदीचे मासे आहेत, गोड्या पाण्यातले. हे मासे तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतात, भातासोबत पण खूप छान लागतात. आता कुरकुरीत मासे फ्राय आपले झालेले आहेत. मी गॅस बंद करते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला सुद्धा एक लाईक करा. चला तर आता भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.